Suraj Chavan. मित्रांनो, सुरज चव्हाण हा बिग बॉसचा विनर झाला आहे. मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून बिग बॉसचा विनर कोण होणार याची वाट संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता, पण सूरजने ट्रॉफी जिंकून सगळ्याचे मन जिंकले आहे. तर आपण पाहणार आहोत की सूरजला बिग बॉस जिंकल्यामुळे त्याला ट्रॉफीसोबत काय काय भेटणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. Bigg boss Marathi सीझनचा रविवारी म्हणजे 6 ऑक्टोबर रोजी बिग बॉसचा फिनाले झाला आणि यामध्ये आपल्या ग्रामीण भागातला सूरज आपली बाजी मारून गोलीगत हिरो झाला. त्याचा हा प्रवास फक्त 70 दिवसच चालला आणि या 70 दिवसात भाऊने सर्वांचे मन जिंकवलं. मित्रांनो, शेवटी बिग बॉसमध्ये 6 सदस्य राहिले होते. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जान्हवी पहिल्यांदा 9 लाखाची बॅग घेऊन बाहेर गेली, त्यानंतर अंकिता, त्यानंतर दीपीदादा आणि शेवट निक्की बाहेर गेली. राहिले ते अभिजित आणि सूरज. आणि यामध्ये सूरजने बाजी मारली आणि सूरज बिग बॉसचा विजयी ठरला. तर आता आपण पाहणार आहोत तो विजयी झाल्यानंतर त्याला बिग बॉसकडून काय काय भेटलं. सूरजला बिग बॉस विजय झाल्यामुळे बिग बॉसकडून सूरजला 14,60,000 रुपयाचा चेक मिळाला. त्याचसोबत त्याला एक स्कूटर आणि त्याचबरोबर गाडगीळ ज्वेलर्सकडून त्याला 10 लाख रुपये मिळाले. आणि त्याचसोबतच प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांच्याकडून एका चित्रपटाची ऑफरसुद्धा त्याला भेटली आहे आणि त्या चित्रपटामध्ये तो हिरोचा रोल निभावणार आहे. तर तुम्हाला काय वाटते सूरजबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर सूरजचे फॅन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.